तुम्हाला जर का मुंबईतील एलिव्हेटेड नेचर ट्रेलला भेट द्यायची आहे, परंतु बुकिंग कशी करायची माहित नाही, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मुंबईतील एलिव्हेटेड नेचर ट्रेलची बुकिंग करण्यासाठी सर्वप्रथम BMCच्या वेबसाईटवर तुम्हाला जावे लागेल आणि तेथील संपूर्ण प्रक्रियेचे पालन करावे लागेल. त्याचबरोबर तुम्ही 15 दिवस आधी देखील बुकिंग करू शकता. आता बुकिंगची संपूर्ण प्रक्रिया नीट जाणून घेऊया. पहिला मुद्दा म्हणजे BMCच्या वेबसाईटवर जा. naturetrail.mcgm.gov.in या वेबसाईटवर जा आणि बुकिंग पर्याय क्लिक करा. दुसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला हवा असलेला दिवस आणि त्याचबरोबर तुमच्या आवडीची वेळ सिलेक्ट करून तो स्लॉट बुक करा. तिसरा मुद्दा म्हणजे तुमची माहिती, यामध्ये तुमचं नाव आणि संपर्क क्रमांक असेल तो फिलअप करा. त्यापुढील मुद्दा म्हणजे तिकीट शुल्क भरण्यासाठी योग्य पर्याय निवडा आणि पेमेंट पूर्ण करा. तुमची बुकिंग प्रक्रिया पूर्ण झाली आहे का याची देखील नक्की खात्री करून घ्या. ऑनलाइन स्लॉट बुक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या तिकिटावर एक बारकोड मिळेल. या बारकोडद्वारे नेचर ट्रेल मधील प्रवेश आणि बाहेर पडणं नियंत्रित केलं आहे. इथे भारतीय पर्यटकांसाठी 25 रुपये तर परदेशी नागरिकांकडून 100 रुपये शुल्क आकारण्यात येत आहे. या ट्रेलला तुम्हाला जर का भेट द्यायची असेल तर सकाळी 5 वाजता हा ट्रेल उघडा सुरू होतो तर रात्री 8 वाजेपर्यंत खुला असतो. तसेच तुम्हाला तुमच्या सोयीनुसार, तुमच्या आवडीनुसार वेळ आणि दिवस तुम्ही ठरवू शकता, परंतु त्यासाठी 8 ते 10 दिवस आधी स्लॉट तुम्हाला बुक करावी लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.